शेतकरी संघटनेच्या पोलादपूर तालुका कार्यालयाचे उद्घाटन. शेतकरी कार्यालय बनवणार शेतकऱ्यांच्या प्रगतीचे दालन, चंद्रकांत कळंबे. पोलादपूर तालुक्यातील शेतकरी बांधवांनी एकत्र येत शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शेतकरी सामाजिक लोकउपयोगी संस्था पोलादपूर या नव्या संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. या संस्थेच्या कार्यालयाचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य तथा शेतकरी नेते चंद्रकांत कळंबे यांच्या शुभ हस्ते पोलादपूर शहरातील मुख्य ठिकाणी उत्साहात पार पडले. या नव्या संघटनेमुळे शेतकऱ्यांसमोरील अडचणी सोडवणे तसेच सरकारी योजनांचा लाभ मिळवून देणे हे मुख्य उद्दिष्ट असून लवकरच एक शेतकरी पतसंस्था स्थापन करून आर्थिक पाठबळ देण्याचा मानस या संघटनेने व्यक्त केला आहे.
कागदावरती नव्हती, मग तिला कागदावरती आणली आपण, त्या सगळ्यांच्या सहकार्याने ती रजिस्टर झाली. रजिस्टर यासाठी केली की आपण त्याला शेतकरी नावाची संघटना आहे, शेतकऱ्यांच्या उपयोगी असणारी, शेतकऱ्याला मदत करणारी, या शासनाच्या विविध योजना आहेत, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या आहेत, काही बँकांची वेगवेगळ्या योजना आहेत, या योजनांचा लाभ त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी व्हावा यासाठी ती रजिस्टर होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करेल की योगायोगाने आपल्या महाड विधानसभा मतदारसंघाला जे मंत्री लाभले भरतशेठ गोगावले यांच्याकडं खातं आहे ते शेतकऱ्यांच्या उपयोगाचं आहे. रोजगार हमी आणि फलोत्पादन हे खातं शेतकऱ्याशी निगडीत आहे. त्यांच्या खात्यामध्ये दोनशे बासष्ट योजना आहेत ज्या बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या उपयोगाच्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्याचाही आपण मंडळीनं फायदा शेतकऱ्यांकडून घ्यायचा आहे. मग त्यात गुरांचे गोटे असतील, बकऱ्यांचे गोटे असतील, कुक्कुटपालन असेल, शेताकडे जाणारे रस्ते असतील, तुमच्या शेतकऱ्याचे बांध बंद असतील, ज्या आपण बांध कोसळला या पावसात की तहसीलदारकडे फेऱ्या मारतो, हे मिळणार पाचशे आणि हजार रुपये आपल्या फेऱ्या मारायला जाणार. तर या सगळ्या गोष्टी त्या योजनेतून मिळतात आपल्याला. बांबू लागवड आहे, फळबाग लागवड आहे, आधुनिक तंत्रज्ञानातून फुलबाग फुलबाग लागवड आहे, अशा अनेक योजना आहेत. आपण जे दूध आता घेतो घरी, प्रत्येक माणसाला दुधाची गरज आहे. जरी आपण शेतकरी गुरं पाळायची सोडून दिली तरी प्रत्येकाला दुधाची गरज आहेच, कारण दुधाचा पदार्थ, दुधापासून अनेक पदार्थ जे आपल्या जीवनामध्ये कायम असतात. मग ते पनीर असेल, तूप असेल, दही असेल, ताक असेल, लस्सी असेल, पेढा तर खाल्ला ते सगळे दुधाचे प्रकार आहेत.